जाळीचा देव, जाळीच्या देवाच्या मंदिरामध्ये श्री गोपाल आश्रम आचार्य श्री मोठे बाबांच्या वतीने, गोपाल आश्रमाच्या वतीने रांगोळी नव सजावटीचा कार्यक्रम सुरू आहे. हे फुलांच्या गोण्याच्या गोण्या भरलेल्या आहे, रांगोळी भरलेली आहे, काही रांगोळी काढलेली आहे, काही काढणं सुरू आहे. जास्त रस्ता मुकेशदा रस्त्यात व्हायला लागली आता. हां, ही रांगोळीची तयारी आहे. आमच्याकडे फुलांची रांगोळी आम्हाला करायची आहे, मात्र हवा खूप सुटलेली. हे आमचे आश्रमातील रांगोळीचे कलाकार कुशलतापूर्वक मुकेश दादा, हे आमचे अवधूत दादा, कृष्णा दादा, दुसरे कृष्णा दादा, रोहन दादा इकडे तयारी करत असणारे हे एक दादा. बाजूला बरेच जण झोपलेले. हवा खूप सुटलेली. हवा खूप सुटली असल्या कारणाने ना आम्हाला फुलांची रांगोळीच काढायची. हे आमचे श्री निलेश दादा ते रांगोळी काढतायत. आम्ही रांगोळीने काढतोय. काही ठिकाणी जिथे जिथे जमल तिथे तिथे रांगोळी काढतोय. अंधार आहे. इकडे बाहेर झेंडा पण सजवलेला आहे. झेंड्याला कशी रांगोळी काढलेली आहे. हा संपूर्ण वातावरण परिसर जाळीच्या देवाच्या मंदिराचा. हवा खूप सुटली, त्यामुळे जवळजवळ 100, जवळ 130 140 किलो फुलं आणलेले आहेत, जास्त आहे त्याच्यापेक्षा. आणि ते सर्व फुलं आम्ही सकाळी आपल्या उद्या दीक्षेचा एक कार्यक्रम आहे. बाकी बिहारी मंदिर इंदोर येथील संचालक परमपूज्य पट्टाधिष्ठित महंत बाबूगावकर बाबा उर्फ तपस्विनी विमलबाईजी यांच्या शिष्य परिवारातील दीक्षेचा कार्यक्रम आहे आणि त्या कार्यक्रमाचीही तयारी सुरू आहे. इकडचा हे झेंडा रांगोळी टाकलेली आहे.
ही रांगोळीची तयारी आहे. उद्या अनेक आचार्य, संत, महंत, जाळीच्या देवाची संत सगळे उपस्थित राहणार आहे. जर तुम्हाला व्यवस्थित दिसत असेल तर जुन्या वर्षाला निरोप देत असताना, नवीन वर्षाचं स्वागत करत असताना आपण सर्वांनी ही लीळा वाचावी, महिमा जाळीच्या बाबाची. 12वे शतक महाराष्ट्राला आणि मराठी भाषेला नवा आयाम व सुवर्ण झळाळी देणारे ठरलं, कारण कामाख्या नावाच्या दुराग्रही स्त्रीच्या अट्टहासाने द्वारावती येथील ईश्वर अवतार श्री चक्रपाणी महाराजांनी देहत्याग केला होता. त्यावेळेस गुजरातेत मात्र वेगळीच घटनाचक्र फिरत होती. सदैव दुथडी भरून वाहणारी नर्मदा स्तब्ध झाली होती. जणू नर्मदेच्या काठावरील भरवस नगरीच्या विस्तीर्ण स्मशानभूमीवर साकारलेल्या हृदयद्रावक महाभयंकर नाट्याचा भोवतालच्या परिसरावर देखील भलताच परिणाम झाला होता. अशी ही संपूर्ण जाळीच्या देवाची लीला तुम्ही शांततेने वाचू शकता. आणि मग इथे जाळीच्या देवाला वाघिणीची पिल्ले खेळवली. तो महंत श्री बाबूगावकर बाबांनी प्रायश्चित्तात म्हणलेला जो श्लोक आहे तो मला नेहमी आठवत असतो, खूप आवडतो. ती ओवी, किती उदासी होती मजवरी आज मला कळली, किती उदासी होती मजवरी आज मला कळली, मला सोडून व्याघ्र पिलावर दृष्टी तुझी वळली, दयाळा दृष्टी तुझी वळली. खूप हवा सुटलेली, म्हणजे अंगावरचे कपडे उडून जावा, अक्षरशः एवढी हवा सुटलेली आहे.
काही सेकंदामध्येच नवीन वर्षाची सुरुवात होणार आहे. म्हणून आपण सर्वजण ते म्हणतात ना काय अंकगणित मोजूया, काउंटडाऊन म्हणतात ना, ते करूयात. आणि अशा रीतीने सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. 2024 साल हे तुम्हाला सुख समृद्धी, भरभराटी, अध्यात्मवृद्धी आणि धनवृद्धीचं जावो. तुमच्या सर्व इच्छा परमेश्वर श्री चक्रधर महाराज पूर्ण करत अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि 2023ला अगदी हसत चेहऱ्याने मनमोकळ्यापणाने निरोप देतो. सर्वांना पुन्हा एकदा नवीन वर्षाच्या शुभेच्छा. 2023 कसं गेलं, जसं गेलं तसं गेलं जाऊ द्या, मात्र 24चं आपण सर्वांनी स्वागत करूया. मी तुम्हाला सर्वांना जाळीच्या बाबाचं मंदिर दाखवून तुमच्या नवीन वर्षाची सुरुवात चांगल्या पद्धतीने करण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे आमचे सर्व साथीगण सोबती रांगोळी काढतायत. सर्वांना पुन्हा एकदा दंडवत प्रणाम आणि ठेवतो.